नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण महेश मांजरेकर यांच्या पत्नीचे दुर्दैवी निधन झाले आहे. अभिनेते व दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नी दीपा मेहताचे निधन झाले आहे. महेश व दीपा यांचा मुलगा सत्या मांजरेकर आहे. तर महेश मांजरेकर यांचे पहिलं लग्न दीपा मेहता यांच्याशी झाले होते. दीपा मेहता या फॅशन डिझायनर होत्या. त्या क्वीन ऑफ हार्ट्स या साड्याचा ब्रँड चालवायच्या. त्यांच्या ब्रँडच्या साड्यांना मराठी सिनेविश्वातूनच नाही तर बॉलिवूडमधून खूप मागणी होती. दीपा व महेश यांची मुलगी अश्विनी मांजरेकर या ब्रँडसाठी मॉडेलिंग करत होती. अश्विनीसुद्धा अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. दीपा मेहता यांच्यापासून महेश मांजरेकर यांना सत्या मांजरेकर आणि अश्विनी मांजरेकर ही दोन मुले आहेत. काही कारणामुळे महेश व दीपा यांचा घटस्फोट झाला, परंतु ही दोन्ही मुले दीपा मेहता यांच्यासोबत राहत होती. तर महेश मांजरेकर यांच्या या पहिल्या पत्नी होत्या. ते दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकले, परंतु सत्या मांजरेकर यांनी इन्स्टा अकाउंटवरून आईची भावूक पोस्ट शेअर केली आहे. मिस you mamma असं कॅप्शन दिलं आहे. तर मित्रांनो, महेश मांजरेकर यांच्या पत्नी दीपा मेहता यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.